Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भादवण येथील महिलेचा खून, एकास अटक. शारीरिक संबंधास नकार दिल्याने ऊस पेटवून महिलेचा खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. आशाताई मारुती खुळे, वय वर्ष 42, राहणार भादवण असे मृत महिलेचे नाव आहे. योगेश पांडुरंग पाटील या संशयितास अटक करण्यात आली आहे. काल भादवण येथे ऊसाच्या फडातून जळालेल्या अवस्थेतील महिलेचा मृतदेह सापडला होता. ओळखून आले नव्हते. भादवण येथील आशाताई खुळे ही महिला दुपारनंतर गायब होती. नंतर तपास तीच महिला असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस अधिक तपास करीत आहेत. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
Audio Jungle. Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.